परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राचा देशात नंबर 1 ठरलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची माहिती दिली आहे. देशामध्ये येणाऱ्या गुंतवणुकीपैकी 40% परदेशी गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्रातील परकीय गुंतवणुकीमध्ये गतवर्षीच्या तुलनेत 32% वाढ झालेली आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्रानं पुन्हा एकदा अव्वल स्थान कायम ठेवल्याचं बघायला मिळत आहे. यामध्ये 2024-25 या आर्थिक वर्षातील थेट परकीय गुंतवणुकीचे आकडे जाहीर झाले असून महाराष्ट्र देशामध्ये पुन्हा एकदा अव्वल ठरलाय. यामध्ये देशातील 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा 32% वाढ नोंदवण्यात आली, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी समाज माध्यमातून परकीय गुंतवणुकीबाबतची दिलेली आहे. तर कोणती राज्य पहिल्या 5 स्थानी आहेत तेही बघूयात. देशातील परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राचा 40% वाटा. महाराष्ट्रामध्ये 1,64,875 गुंतवणूक झाली. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे, 56,030 कोटींची गुंतवणूक. तिसऱ्या स्थानी दिल्ली, 51,540 कोटींची गुंतवणूक. चौथ्या स्थानी आहे गुजरात, 47,947 कोटींची गुंतवणूक आहे. तर पाचव्या स्थानी तामिळनाडू, 31,130 कोटींची गुंतवणूक बघायला मिळाली आहे.